केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली आग म्हणजे षडयंत्र असावं, त्यामुळं महापालिकेविरोधात गुन्हा नोंद करून सखोल चौकशी करण्याची मागणी कलाकार आणि कृती समितीच्या शिष्टमंडळानं पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्याकडे केली आहे. मात्र विधी अधिकाऱ्यांचा अभिप्राय घेतल्याशिवाय गुन्हा नोंदवता येणार नाही असं संजीव झाडे यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर याविरोधात वरिष्ठांकडे दाद मागणार असल्याचं शिष्टमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं.
Kolhapur आतील केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली, पण हा अपघात की षडयंत्र याबाबत आता शंका कुशंका व्यक्त होत आहेत. दरम्यान Kolhapur शहर जिल्हा कृती समिती, अखिल भारतीय चित्रपट महामंडळ आणि स्थानिक कलाकारांनी शुक्रवारी सायंकाळी जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे यांची भेट घेतली. ॲडव्होकेट बाबा इंदुलकर, प्रजासत्ताकचे दिलीप देसाई, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे उपाध्यक्ष धनाजी यमकर, शिवसेनेचे विजय देवणे यांच्यासह अन्य सदस्यांनी पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्याकडे महापालिका प्रशासनाविरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी केली.
केशवराव भोसले नाट्यगृहाबद्दल आहे, याचं कोणीही गांभीर्य घेत नाही. 8 दिवस झाले जळीतकांड होऊन कोणताही तपास झालेला नाही, पण गोपनीय तपासामध्ये कोणी जाळलं याची पूर्ण माहिती पोलीस प्रशासनाला आहे. ही संपूर्ण माहिती मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत गेलेली आहे. त्यांना माहीत आहे की जर हा FIR दाखल झाला तर संबंधित खालच्या शिडीपासून वरच्या शिडीपर्यंत यांची सगळ्यांची नावं पुढे येतील. ह्या भीतीपोटी हा FIR दाखल होत नाही असा माझा ठाम विश्वास आहे. त्यामुळे 8 दिवस झाले छत्रपती शाहू महाराजांचं नाव घेणाऱ्या लोकांनी शाहू महाराजांची जी इमारत जाळली गेली याबद्दल कोणतेही गांभीर्य घेत नाही. ते जिल्हाधिकारी असो, पोलीस प्रशासन असो, किंबहुना महानगरपालिका असो, हा फक्त वेळ काढूपणा आहे. यामध्ये तथ्य जोपर्यंत येत नाही तोपर्यंत खरा आरोपी गावणार नाही.
दरम्यान केशवराव भोसले आग प्रकरणी गुन्हा दाखल असून चौकशी सुरू आहे, त्यामुळे एकाच प्रकरणाचा दुसरा गुन्हा दाखल होऊ शकत नाही असं पोलीस निरीक्षक झाडे यांनी शिष्टमंडळाला सांगितलं. त्यानंतर कृती समितीमधील सदस्य आक्रमक झाले. अखेर विधी अधिकाऱ्यांकडून अभिप्राय घेऊ आणि त्यानंतर महापालिकेविरोधात गुन्हा दाखल करायचा की नाही याचा निर्णय घेऊ असं पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणी येत्या 2 दिवसात पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे दाद मागितली जाईल. त्यांनीही दखल घेतली नाही तर जुना राजवाडा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी दिला. यावेळी सतीश बिडकर, रवींद्र बोरगावकर, सदानंद सूर्यवंशी, शोभा शिराळकर, कल्पना बडकस, मीनाक्षी डोंगरसाने, सुनील मुसळे, सचिन घाटगे यांच्यासह कलाकार उपस्थित होते.